लठ्ठपण आणि लठ्ठपणाशी संबंधित आजार ही जागतिक समस्या बनत चालली. लठ्ठपणावर उपचार करण्यासाठी आवश्यकतेकडे लक्ष देत मेडीकव्हर हॉस्पीटलमध्ये बेरिॲट्रिक क्लिनिक डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आलं. गेल्या वर्षी तीन रुग्णांनी वजन घटवून जीवन सुसह्य करण्यात यश मिळवलं. आता मधुमेहाच्या औषधापासून सुटकारा मिळाला, अशी माहिती बेरिॲट्रिक सर्जन डॉक्टर स्वरूप बोराडे यांनी ए आय न्यूजशी बोलताना दिली आहे.
फोटो घेऊया.
सर, काय सांगाल, अ, कशा पद्धतीनं ही सर्जरी करण्यात आली आहे आणि अ, साधारण किती खर्च या सर्जरीला?
बेरियाट्रिक सर्जरी आता आम्ही मेडिकव्हर हॉस्पिटल औरंगाबादमध्ये गेलं वर्षभर आम्ही करत आहोत. ही सर्जरी दुर्बिणीने म्हणजे लॅप्रोस्कोपिकली केली जाऊ शकते. या सर्जरीला साधारण चार साडेचार लाखापर्यंत पूर्ण खर्च येतो. तो थोडाफार कमीही करता येऊ शकतो, कमी तीन साडेतीनपर्यंतही आणता येऊ शकतो.
आतापर्यंत किती सर्जरी या सक्सेसफुल झाल्या, म्हणजे पेशंट्स?
आम्ही आत्तापर्यंत चार सर्जरीज या सक्सेसफुल केलेल्या आहेत आणि आज पेशंटशी प्रेस मीट होती, त्यांनाही बोलवलं होतं त्यांचे अनुभव आमचे अनुभव घेण्यासाठी. चौथा पेशंट आमचा आत्ताच डिस्चार्ज झालेला आहे, त्यांना आम्ही बोलवलं नाही आहे कारण त्यांचे रिझल्ट्स अजून हवेत नाही आहेत.
तर हे आपण जर पाहिलं तर याच्यामधलं आता बीपी आणि शुगरमुळे जे आपण मोठ्या प्रमाणात पेशंट धोकादायक असतो, पण याच्याबद्दल काय धोका वगैरे उद्भवतो का? बीपी शुगर असतो पेशंटला, त्यामुळे धोका.
डेफिनेटली बी टी बी पी आणि शुगरचे जे पेशंट्स आहेत त्यांना वेट लॉस केल्याने शंभर टक्के फायदा होतो. ह्या सर्जरीनंतर बी पी आणि शुगरचे औषधं कमी होतात, बऱ्याच पेशंट्समध्ये औषधं बंदही होतात. शुगरचं औषधं बंद होण्याचं प्रमाण जास्त आहे. बी पीचं औषधाबद्दल थोडासा वेळ लागू शकतो, परंतु शुगर ही फार लवकर नॉर्मलाईज होऊन जाते आणि औषधं बंद होऊ शकतात.